गौरींची बाळं, आपली बाळं जशी गौरींची बाळं.
खरे दागिने लावलेले आहेत, छान गजरा लावलेला आहे. हे सगळं आपल्याला जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून घेता येऊ शकतं. अच्छा, म्हणून मूर्तीला वेगळा ग्लो आलाय का?
चंदन पॅटर्न आणि हां हां हो, ग्लो आलाय बघा.
<laughs> नमस्कार, मी रसिका. कोणाला शोधतोयस? मी आज मीच करणार आहे अँकरिंग. सो नमस्कार, मी रसिका चव्हाण आणि आज मी आली आहे कल्याण वेस्टला. कल्याण वेस्टमध्ये कुठे तर माझ्या मागे जे दिसतंय ते कल्याणचं फेमस आचार्य अत्रे रंगमंदिर आणि त्याच्या समोरच असलेला कुंभारवाडा, जो 1950 आणि त्याच्याही आधीपासून इथे उपस्थित आहे. आणि या कुंभारवाड्यात काय बघायचं आहे? कुंभारवाडा म्हटलं तर कुंभार ज्या सगळ्या वस्तू घडवतो, अगदी मटक्यांपासून ते गणपतीच्या मूर्ती, देवीच्या मूर्तींपर्यंत सगळं. पण आज आपण एका स्पेशल ठिकाणी जाणार आहोत जिथे आपल्याला गौरीचे मुखवटे आणि त्यासाठी लागणारं वेगळं वेगळं साहित्य बघायला. चला तर मग जाऊया. तर आज मी आली आहे कल्याणच्या कुंभारवाड्यातल्या जयवंती कला केंद्रामध्ये. जर तुम्हाला गौरीची आणि गौरीच्या रिलेटेड कुठल्याही वस्तूची शॉपिंग करायची असेल तर हे कल्याणातलं उत्तम ठिकाण आहे असं मी म्हणेन. माझ्यासोबत आहेत जयवंती कला केंद्राच्या सोनियाताई. सोनियाताई, आम्हाला थोडीशी माहिती हवी आहे, काय काय आहे आपल्याकडे दुकानामध्ये. मला दिसतंय तिथे बरेच वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मुखवटे आहेत, बरेच बारा बलुतेदार वगैरे पाहिले मी, बैल पाहिले, वेगवेगळा संसार बघितला मी. तर मला जराशी माहिती द्या काय.
देईल ना. माझ्याकडे बरेच प्रकार, जवळजवळ 22 प्रकारचे मुखवटे आहेत. POPचे आहेत, फायबरचे आहेत. POPमध्ये छोट्यापासून ते मोठ्यापर्यंतचे मुखवटे आहेत. सगळ्या म्हणजे पॅटर्ननुसार आहे. कोणाच्या कानात आहे, कोणाच्या विदाऊट कानात आहे. तुम्ही घालून पण शकाल असं.
अच्छा, आणि हे काय आहे हे मला दाखवा.
या हरतालिका आहे, या हरतालिका आहे. ह्याच्यामध्ये पण जवळजवळ 4-5 प्रकारचे हे हरतालिका आहे. ही बघा, ही वेगवेगळी हरतालिका आहे. ही पिंडवाली हरतालिका आहे. ही मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे. आणि तशीच ही जॉईंटमध्ये ती फक्त एक सेपरेटच आहे जॉईंट.
मला आता या मुखवट्यांबद्दल सांगा. हे मुखवटे मला दिसत आहेत, मी घेऊ का हातात एक?
घ्या ना.
अच्छा,
घ्या.
इतके सुंदर, सुबक आणि उत्तम असे मुखवटे आपल्याला बघायला मिळतात इकडे. बरं, एकाच पद्धतीचे नाही, वेगवेगळ्या पद्धतीचे मुखवटे आहेत.
हो,
काही असे आहेत, काही हे. आता हा एक मुखवटा आहे.
हे बघा, हे खळीचे मुखवटे, अमरावती पॅटर्न म्हणतात त्यांना.
हे बघा, हे मुखवटे, हे कळीचे POPचे मुखवटे. ह्यांची पेंटिंग एवढी सुंदर आहे ना की यांना वॉश केलं ना, ओल्या कपड्यांनी पुसलं ना तरी काही होत नाही इफेक्ट.
अच्छा.
आपल्या ठेवण्यावर आहे, आपलं ठेवण कसं चांगलं आहे. यांना आपलं काम झाल्यानंतर ओल्या कपड्यांनी पुसा, हळदी कुंकू लागलेलं असेल ते पुसून काढा आणि नंतर दुसऱ्या वर्षाला काढलं ना तरी ती तशीच्या तशीच मिळेल.
अरे वा.
एवढे छान आहे मुखवटे. आणि हे तसेच फायबरचे पण आहे, सेम लुक सेम क्वालिटीमध्ये, फक्त मटेरियल POP आणि फायबर दोन प्रकार आहे.
ओके. आणि हे बाल मुखवटे पण आहेत आपल्याकडे.
हे बाळ म्हणजे गौरींची बाळं, आपली बाळं जशी गौरींची बाळं. हे बघा, हे टोपीवाले बाळ आहेत, हे टोपीवाले, हे फेटेवाले, ह्याच्यामध्ये जवळजवळ 4-5 प्रकारचे बाळ आहेत. आणि ह्या मुली, त्याच्यानंतर हे मोठे बाळ, हे अमरावती बाळ आहे, ह्यांची पेंटिंग पण ह्यांच्यासारखीच आहे.
छान चंद्रकोर वगैरे दिसते त्यांच्या फेटे
हो हो, महाराजांचा लुक दिलाय त्यांना बाळांना. हे बघा, हे बघा किती सुंदर आहे,
फारच सुरेख आहेत डोळे आणि अत्यंत खरंच बाल महाराज
असे वाटतात की महाराजच आहे. हा,
असल्याचा एकदम फील येतो एकंदरीत. मी इथे बघतेय, इथे वेगवेगळी संसारातली वेगवेगळी भांडी आहेत. हे सूप आहे. हे काय आहे?
हे झाडू आहे.
हा झाडू आहे.
हा, हे आपला खलबत्ता, खलबत्ता आहे, हे मापट आहे.
अच्छा. वा.
नवरीचं आगमन करतो ना आपण, तसं गौरीचं आगमन करू शकतो आपण.
ओके.
आणि हे जात आहे, हे पाटा वरवंटा.
हे सगळं मातीचं आहे का?
हो, सगळं मातीचं आहे.
अच्छा. आणि यात कलर कॉम्बिनेशन्स तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये, आवडेल त्या कॉम्बिनेशनमध्ये बरंच काही आहे. हे वेगवेगळ्या पद्धतीचे मुखवटे मी इथे पाहते. या मुखवट्याला फार सुरेख खरे दागिने लावलेले आहेत, छान गजरा लावलेला आहे. हे सगळं आपल्याला जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून घेता येऊ शकतं, है ना?
हे खळीचा मुखवटा आहे हा.
हां.
ह्याला बघा दागिने घातले, ह्याला नथ पण अशी काढून शकता आपण, फक्त कटिंग करून फक्त नाकात घालायचं.
अच्छा.
ह्याला अमरावती मुखवटा हा.
ओके. आणि साधारण यांचे काय किमती आहेत?
ती जरी जवळ 2000 रुपये, 3000 रुपये जोडी, 4000 रुपये जोडी मिळेल,
ओके.
साईज वाईज प्रमाणे.
अच्छा. काय आपल्याकडे सुरुवात आहे आणि कसं रेंज आहे?
साधे मुखवटे 700 रुपये जोडीपासून ते 3500 रुपये जोडीपर्यंत आहे.
हां. ओके. हे वेगळे मुखवटे दिसतात आपल्याला, थोडे वेगळ्या घाटाचे, वेगळ्या पद्धतीचे. यांना काय म्हणतात?
हे चंदन पॅटर्न आहे,
चंदन पॅटर्न.
चंदन पॅटर्न बोलतात त्यांना.
अच्छा, म्हणून.
ह्यांचा कलर आहे ना, त्याला चंदन बोलतात.
किमती काय आहेत यांच्या?
मॅट आणि ग्लॉसी आणि चंदन असे 3 प्रकारचे असतात. किमतीमध्ये जरा बराच फरक पडतो. 1000 रुपये जोडी पडते ते चंदन पॅटर्न.
अच्छा, म्हणून मूर्तीला वेगळा ग्लो आलाय का?
आणि हां हां हो, ग्लो आला आहे.
<laughs> तो मुखवटा आहे जो मला केव्हापासून खुणावतोय आल्यापासून.
हां हो, काढ.
काढूया?
हा बघा, हा मुखवटा साऊथचा आहे. साऊथ पॅटर्न आहे ना.
अच्छा, याच्याबद्दल काय सांगाल आम्हाला थोडंसं?
साऊथ जणच हे घेऊ शकते. साऊथ लोकांना हे असेच पॅटर्न आवडतात आणि हे त्यांच्यासाठीच बनलेले आहेत.
अच्छा, साऊथ इंडियन. अरे वा, साऊथ इंडियन पद्धतीचं.
हां हां आणि हा मोठा आहे आणि हा त्याच्यामध्येच हा छोटा बनवला आहे. ते वरलक्ष्मी बोलतात ना, तेव्हा हे यूज करतात. हा लहान आहे आणि हा मोठा आहे.
अच्छा, म्हणून साऊथ इंडियन पद्धतीचे दागिने आणि त्यांच्यासारखा मुखवटा लुक आलेला आहे.
हो हो, लुक दिलेला. हां,
यांच्या काय किमती जातात?
तरी ही जाईल 700 रुपये जोडी जाईल, ही 1500 रुपये जोडी. ह्याच्यापेक्षा अजून एक क्वालिटी आहे, ती 2000 रुपये जोडी आहे.
आपण काय मटेरियल यूज केलेलं आहे कुठल्या?
ते POPचंच मटेरियल आहे, फक्त ह्याच्यावरची जो फिनिशिंग पेंटिंग आहे ना, ती चांगल्यापैकी.
अच्छा, या मूर्तीकडे मला यायचं आहे, मुखवट्याकडे. आणि याला खूप सारे दागिने छान ऑलरेडी आहेत, त्यामुळे वेगळे काही दागिने घातले नाहीत तरी चालणार आहे.
घालायची गरज नाही.
या मुखवट्याला काय म्हणतात? आणि
हा घाटावरचा प्रकार आहे. घाटावरच्या लोकांना असा लागतो मुखवटा, नाहीतर साऊथ इंडियन लोक पण हे घेऊ शकतात.
अच्छा,
साऊथ इंडियनमध्ये 3 प्रकार आहे, छोटा, मोठा आणि मीडियम.
ओके. आणि आता आपण येऊया बालकांकडे.
हां, गौरींची बाळं.
काय म्हणतात त्यांना? गौरींची बाळं. काय काय आहे आपल्याकडे?
गौरींची बाळांमध्ये एक कापडी बॉडी आहे, POPची आहे, स्टँड बॉडी आहे आणि बाळांचा पायसेट आहे. असे 3-4 प्रकारचे बाळ आहेत. हे बघा, हे गौरींचं बाळ आहे. ह्याला स्टँडची गरज नाही. POPची बॉडी असते तशी बाळांची बॉडी. हे हात निघू शकतात आणि याच्यावरती फक्त आपला POPचा मुखवटा बाळांचा लावायचा. हे बघा, हे तुमचा असा मुखवटा लावा. दुसरं हे स्टँड बॉडी, पाय स्टँडवरची बॉडी. हा स्टँडला हे बाळाची बॉडी लावली, त्याला हे फक्त हात अटॅच करायचे आणि हे मुखवटा असा लावायचा. तिसरं हे बाळांचा पायसेट बोलतात त्याला. हे बघा, हे बाळांचे पायसेट, हे पाय बनलेले आहेत. बाळांचं धड आहे, हे धड आहे आणि ह्याच्यावरती ही बॉडी फक्त इथे अटॅच करायची. ह्याला पायसेट बोलतात बाळांचा. आणि हा मुखवटा असा असा लावायचा, पॅकिंग 2 असा लावायचा.
म्हणजे हे सगळं वेगळं वेगळं डिटॅच करू शकतो आपण आणि जसं पाहिजे तसं ठेवूही शकतो.
वेगळं वेगळं, हो. हो हो, तसं ठेवू पण शकतो. हे फोल्डिंगला पण छान आहे.
ओके, म्हणजे गरज नसताना वेगळं काढून ठेवू शकतो.
गरज नाही ह्याला स्टँडची गरज नाही आहे, जेणेकरून स्टँड घेऊन याला परत लावायची. हे डायरेक्ट डब्यावर ठेवलं तरी पडणार नाही, कारण की ह्याला बेस छान दिलेला आहे, पडणार नाही असं.
अच्छा. ओके.
हे घेतलं तर ह्याला स्टँडची गरज आहे, कारण की जेणेकरून त्याच्या खालचा जो भाग आहे ना तो निमुळता आहे.
हां.
हे बघा, हे निमुळता भाग आहे, तर हे काय खाली राहू शकणार नाही, हे पडेल.
करेक्ट.
त्याच्यामुळे हे स्टँडमध्ये फक्त ठेवायचं तुम्हाला आणि त्याला हात अटॅच करायचे.
ओके. आणि
आणि एक येतं ते बाळांचे कापडाची बॉडी, त्याला स्टँडची गरज लागते.
ही आहे बाळाची बॉडी, है ना?
ही बाळाची कापडाची बॉडी,
हे
हे चौथं प्रकार आहे. ह्याला स्टँड आणि हे बॉडी, आणि मग नंतर याला मुखवटा लावायचा बाळाचा. एक मिनिट, हे बघा, हे बघा, हे असं लावायचं. हा झाला मुलगा तयार.
अच्छा, म्हणजे हेही आपल्याला कसंही आपल्या पद्धतीने असेंबल करून छान देखाव्यात ठेवता येऊ शकतं.
ठेवू शकतो. जवळजवळ बाळांचे माझ्याकडे 4 प्रकारची बाळ आहे आणि एक फायबरचा बाळ आहे.
ओके. मग
हे बाळांची फायबरची बॉडी आहे, फायबरची बॉडी आहे आणि हा फायबरचा मुखवटा आहे.
अच्छा.
हा याला लावायचा असा पॅकिंग दोन लावायचे. जवळजवळ 5 प्रकारची बाळ आहेत माझ्याकडे.
ओके.
फायबर, कापडाची, POPचे.
अच्छा.
फायबरमध्ये एक आहे, POPमध्ये 3 प्रकार आहेत आणि एक कापडामध्ये एक प्रकार आहे.
बर. आणि साधारण या सगळ्यांच्या किमती कितपर्यंत जातात?
खूप फरक आहे. 1000 रुपये जोडीपासून आहे.
सुरुवात 1000 रुपये जोडीपासून ते 10,000 रुपये जोडीपर्यंत सुरुवात आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां, 10,000 रुपये जोडीपर्यंत. हां.
आपल्याकडे गौरींच्या सुद्धा बॉडी आहेत. हे ओरिजिनल कापड आणि काय मटेरियल यूज केलेलं आहे आपण यात?
हे POPची बॉडी आहे. ही 1 नंबर बॉडी, ही 2 नंबर, ही 3 नंबर. जवळजवळ 5 प्रकारच्या बॉड्या आहेत.
वेगवेगळ्या साईज सुद्धा आहेत यामध्ये.
साईजनुसार, साईजनुसार.
अच्छा.
हे बघा, हे सगळं फोल्डिंग आहे, हे असं निघू शकतं. हे बघा, हे बघा, हे असं सगळं निघतं.
अच्छा, म्हणजे हे आपल्या पद्धतीने डिसमॅन्टल करून आणि अटॅच करून ठेवू शकतो.
हो, करू शकतो आपण. हो, फक्त याला वरून लावायचा, लॉक सिस्टेम आहे. हे लावायचा आणि त्याच्यावर तो आपला मुखवटा ठेवायचा. हा बघा, पॅकिंग दोन, हा मुखवटा असा लावायचा फक्त. हा बघा.
त्यानुसार मग आपल्याला जशी गौरी हवी तशी आपण सजवू शकतो.
हां.
हे बघ, ही तयार झाली Gauri.
आणि मी पाहते तुमच्या हातात की हे मेटलचे मुखवटे आहेत. हे याच्याबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
हे मेटलचे मुखवटे ते पॉलिशला येतात, ते सुद्धा आम्ही करतो,
पॉलिश करून दिले जातात.
पॉलिश करून देतो.
हा प्रकार हल्ली फार कमी बघायला मिळतो, मेटलचे मुखवटे.
हो, कमी मागायला, पण जुने असतात ना ब्राह्मणांचे, तर त्यांना ते मुखवटे असतात त्यांचे, तर हे पण पॉलिश करून मिळतात आमच्याकडे.
अच्छा, याची कलाकुसरही फार सुरेख आहे.
हां, मग त्याच्यानंतर डोळे, केस काढणे, लिप्स दाखवणे, डोळे, सगळं सगळं करायला लागतं.
आणि मग त्यावर याला पुन्हा
मग त्याच्यानंतर ते सगळं करून मिळतं आमच्या.
ओके. पूर्वी आपल्याकडे 12 बलुतेदार आणि 18 पगड जाती अशी समाजव्यवस्था होती आणि त्या समाजव्यवस्थेचं जर दृश्य तुम्हाला दाखवायचं असेल तर त्यासाठी वेगवेगळे छोट्या छोट्या आकारातले स्टॅच्यूज आणि छोट्या छोट्या आकारातल्या मूर्ती इकडे आपल्याला decoration साठी अवेलेबल आहेत. अत्यंत सुबक आणि डिटेलिंग सकट काम केलेलं आहे. कोल्हापूरच्या कणेरी मठामध्ये या 12 बलुतेदारांची आणि 18 पगड जातींचे मोठं म्युझियम लावलेलं आहे आणि मोठ्या मोठ्या प्रकारचे स्टॅच्यूज, मोठ्या मोठ्या आकाराचे स्टॅच्यूज तिकडे लावलेले आहेत. त्यांचंच मिनिएचर म्हणून हे वेगवेगळे पद्धतीचे आणि वेगवेगळ्या जातीचे काम करणारे छोटे छोटे कामगार आपल्याला इथे decoration म्हणून वापरता येणार आहेत. हे मातीचं बनवलेलं आहे आणि याचा बेस जो आहे तो लाकडी आहे. पर्यावरणपूरक अशी ही स्टॅच्यूज आणि मिनिएचर्स आपल्याला decoration ला वापरायला अत्यंत उपयुक्त आहेत. त्यासोबतच आपल्याला सजावटीसाठी छान वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या पोजेसमधले हे वारकरी मंडळी आहेत. सजावटीसाठी यांचाही आपल्याला छान उपयोग होणार आहे. हे जे मिनिएचर्स आहेत ते मातीचे आहेत, त्यामुळे पर्यावरणपूरक आहेत असं आपल्याला म्हणता येईल आणि शिवाय ते दिसायलाही सुंदर आहेत. सजावटीसाठी आपण यांचा वापर नक्कीच करू शकतो. हे वारकरी मिनिएचर्स आपल्याला 2000 रुपयांपासून पुढे असे उपलब्ध आहेत आणि वेगवेगळ्या आकारातले वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स घेतलेले वारकरी आपल्याला छान सजावटीसाठी उपयोगाला येणार आहेत. सजावटीसोबतच पिठोरी अमावस्येसाठी ज्या बैलांची पूजा केली जाते किंवा ज्या बैलांच्या मूर्तींची पूजा केली जाते त्या बैलांची इतक्या लहान साईजपासून एवढ्या मोठ्या साईजपर्यंत उपलब्धता इकडे आहे. त्यासोबतच हरतालिकेसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या मूर्ती शिवलिंगासकट आपल्याला उपलब्ध असणार आहेत. साधारण 30 रुपये ते 40 रुपये जोडीपासून 500 रुपये जोडीपर्यंत हे बैल आपल्याला पूजेसाठी उपलब्ध असणार आहेत. आणि त्यासोबतच या सुंदर अशा रेखीव अशा शिवलिंगासोबतच उपलब्ध असलेल्या या हरतालिकेच्या मूर्ती आपल्याला पूजेसाठी उपलब्ध असणार आहेत. तर thank you so much ताई, तुम्ही इतकं सगळं छान व्यवस्थित आम्हाला दाखवल्याबद्दल आणि छान पद्धतीने एक्सप्लेन केल्याबद्दल. I hope प्रेक्षकांनाही ते नक्कीच आवडेल. त्यासोबतच इतकी छान व्हरायटी आहे, प्रेक्षकांना इथे यायला आणि इथून खरेदी करायला नक्की आवडेल अशी मला आशा आहे. सकाळी 10 ते रात्री 10 आपलं शॉप ओपन असतं. कल्याण स्टेशनला उतरल्यानंतर आचार्य अत्रे रंगमंदिराच्या समोर कुंभारवाडा नावाचा प्रसिद्ध वाडा इथे वर्षानुवर्षे इतिहास काळापासून उपस्थित आहे आणि या वाड्यामध्ये आपल्या सोनियाताईंचं जयवंती कला केंद्र हे अत्यंत प्रसिद्ध दुकान आहे. इथे गौरीच्या वेगवेगळ्या मुखवट्यांपासून, त्यांच्या वेगवेगळ्या बॉडीजपासून, वेगवेगळ्या कलाकृतींपासून, सजावटीच्या साहित्यांपासून ते हरतालिकेच्या मूर्तींपर्यंत सगळ्या पद्धतीच्या वस्तू आपल्याला उपलब्ध असणार आहेत. सो इथे यायला आणि इथल्या वस्तू खरेदी करायला तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मला अपेक्षा आहे. इथे यायला नक्की विसरू नका आणि असेच अनेक अनेक व्हिडिओज पाहत राहण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका. Thank you.